सकाळ आणि तुमचं या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी करते आहे झाडं व्यवस्थित ठेवते, म्हणजे इंडोर प्लांट जे आहे ते मी घरामध्ये ठेवते आहे. ऊन जे व्हाईट दगड आहे ना त्याचे कलेक्शन केले आहे. तर ते कलेक्शन केलेलं काय करावं आम्हाला कळत नव्हतं. मग एक आयडिया सुचली, ती तुम्हाला दाखवते काय करते. तर भूमीने कलेक्शन केले, तर आता ते कामी येते. हे मोठे मोठे दगड आम्ही मोठ्या कुंडीसाठी ठेवले, आता हे बाजूला काढते आणि जे आहे ते या कुंडीत टाकणार आहे. पण हे सगळेच खूप छान आहे, त्याच्यामुळे ना टाकूच वाटत ना, सगळेच खूप छान आहे, पण मला ना टाकूच वाटत नाही या कुंडीमध्ये. आम्हाला मोठी कुंडी आणायची आहे आणि त्या कुंडीमध्ये हे दगड आहे ना, बघा ना किती सुंदर आहे, किती छान दगड आहे ना. तर आता हे भूमीने जमा केले ते दगड सगळे. आता हे दगड मी असे यामध्ये घालते आहे. इतके सुंदर सुंदर दगड आहेत ना, खूप सुंदर दगड जमा केले भूमी. फरची पण आवडली, ती पण घेऊन आली. ठीक आहे, ओके, काही बात नाही. मला तर खरं तर हे दगड असं टाकूच वाटत नाही याच्यामध्ये, पण मग आता काय
का बरं ग?
ते आपण आणणार आहे ना इंडोर प्लांट, त्याच्यामध्ये टाकायची इच्छा आहे.
दगड काही कमी असता.
दगड का कमी असता म्हणते भूमी, बरोबर आहे तिचं म्हणणं पण.
मी अजून जमा करून आणेन.
हा, व्हेरी गुड. और बहुत सारा दगड जमा कर केला. बस ना,
इकडून टाक, इकडून इकडून. बस.
बघा कसं वाटतंय. आधी थोडं बोरिंग वाटत होतं ना, आता हे छान वाटतंय. आणि हे बघा, ही पण कुंडी आहे, ही कशी वाटते, छान वाटते ना. चल तिकडे घेऊन जाऊ आपण, तिकडे दाखवू. एकच दगड राहिला भूमी,
तो पण मोठा.
त्याच्यातच ठेवून जाऊ, जास्त होईल पण
अरे तो खूप मोठा आहे, छोटा असता ठेवला असता. आई नाही बसणार त्या कुंडीत, तो खूप मोठा आहे.
मोठा दिसू लागला ना तो त्याच्यात.
पुरी कुंडीमध्ये जरी तो ठेवला ना अख्ख्या कुंडीमध्ये आणि 2-3 दगड, तरी पण ती पुरी होऊन जाईल.
स्टॉप केलं ना तू?
नाही केला आता.
कुठे ठेवायचं भूमी याला? खाली
हा, खालच्या एक स्टेप सोडून.
तिथं?
हा, आणि लास्ट वाल्याला आपण इकडे ठेवू.
हा. खरं तर आहे ना, ही झाडं खूप जपावी लागतात. ती इंडोर असोत किंवा बाहेर लावायची असोत, त्यांना खत पाणी व्यवस्थित घालावं लागतं. ही झाडंही खूप वेगवेगळ्या प्रकारची असतात. कोणत्या झाडाला जास्त पाणी लागतं, कोणाला कमी लागतं. तर 1.5 वर्षापासून ही रोपटे मी आणली होती आणि त्याची भरपूर रोपटी झाली आणि ते वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये मी आता लावलेली आहे आणि घरामध्ये अशी छानशी झाडं आता मी लावली आहेत.
तर बघा, वेगवेगळ्या प्रकारची झाडं तसेच वेगवेगळ्या प्रकारचे त्यांची ट्रीटमेंटसुद्धा असते. त्याचप्रकारे माणसांमध्ये सुद्धा असंच असतं. रंग कसे असतात वेगवेगळे, काही गडद, काही सौम्य आणि काही भडक. काही डोळ्यांना शांत वाटणारे असतात तर काही उंचावली सारखे असतात. तशीच आपल्या आयुष्यातील माणसंसुद्धा असतात, वेगळी असतात, काही गडद रंगासारखी असतात, प्रत्येकाला हवी हवीशी, प्रत्येकाला जुळून घेणारी, काही सौम्य रंगासारखी असतात, साधी सरळ निवडक लोकांमध्ये मिसळणारी. जी भडक रंगासारखी असतात त्यांच्याशिवाय कुणालाही बोलण्याआधी चार वेळा विचार करावा लागतो. जे काही असतं ते सरळ तोंडावर बोलणारे. शांत रंगासारखी जी असतात त्यांना बघूनच बरं वाटतं, त्यांना भेटून सगळी दुःख पळून जातात. तर हे विचार काही माझे नाही बरं का, मी एक पुस्तक वाचत आहे, त्याच्यामध्ये अतिविचार असे दिलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर रंग असा शब्द होता, त्यावरती माणसांची तुलना केलेली आहे की रंगानुसार माणसांचे स्वभाव कसे असतात. तर उगाच कुणाचा गैरसमज व्हायचा की अशी काय म्हणजे अशी काय बोलू लागली बुवा असं. तर एक विचार मी तुमच्यासोबत शेअर केला. तर बघा, तर आज आपलं होतं की आपण जे घरामध्ये दगडं म्हणजे स्टोन, व्हाईट स्टोन जमा केले होते भूमीने, त्याचं काय करावं? तर मग ते असे प्लांटमध्ये आम्ही टाकले. बाहेर घ्यायला गेले तर सरळ आपल्याला पैसे लागतात, 80-90 रुपयाला अगदी छोटंसं पॅकेट मिळतं कलरफुल दगडांचं. तर हे काय वाईट आहे. तर हे दगडं आपल्याला एक तर गिट्टीवरती मिळतील किंवा जिथं घराचं बांधकाम चालू असतं तिथं मिळतात. तर अशीच जमा करून आणली होती माझ्या मुलीने. तर सहज नदीच्या शेजारी असणाऱ्यांना तर सहजच मिळतील. तर जर कुणाला करायचं असेल तर नक्की करू शकतात. आणि या गाऊनबद्दल ना मला एक ताईची कमेंट आली होती की हा गाऊन कुठून घेतला वगैरे, तर आणि ती कमेंट होती instagramला, तर मला instagramला सुद्धा पोस्ट करायचं आहे की मी ह्या दुकानातून घेतलं आहे. तर हा कलर काय माहिती मला का आवडला. तर माझे मिस्टर म्हणतात तुला असेच कलर का आवडतात, पण मला याच्यावरती जी फ्लॉवर प्रिंट आहे ती मला खूप आवडली होती म्हणून मी घेतलं होतं. आणि मी आज खूप साफसफाई केली होती, किचनच्या ओट्याखाली साफसफाई केली होती, फ्रीजवरती साफसफाई केली होती. म्हणजे 15-15 दिवसात परत केलं तर माझ्या घरामध्ये एकदम उत्तम सफाई असते. आणि जर मी महिनाभर दीड महिना नाही सफाई केली तरी माझ्या घरामध्ये खूप थर साचतो, कारण शेजारीच मोठा हायवे आहे, त्यामुळे साफसफाई मला नेहमीच करावी लागते. असं नाही का 15 दिवसांनी तू केली तर आता शांत बस, असं नाही. लगेचच 2 दिवसातच माझ्या घरामध्ये असं वाटेल की किती दिवसापासून या बाईने साफसफाईच केली नाही आहे. पण चला ठीक आहे, आपलं घर शेजारी आहे त्यामुळे आपल्याला करावंच लागणार आहे. ते रोड शेजारी असल्यामुळे पावसाळ्यात एवढा प्रॉब्लेम नाही होत, पण हिवाळा म्हणा किंवा उन्हाळ्यात तर खूप जास्त धूळ येते. तरी मी गॅलरीचा दरवाजा किंवा खिडक्या ओपन ठेवत नाही. पण चला ठीक आहे.
आपलं काम आहे ते आपण व्यवस्थित करावं. तर मी इथं ओला कचरा आणि सुका कचरा अशा दोन पिशव्या ठेवते. जर तुम्ही म्हणत असाल की ह्या काय पिशव्या ठेवल्या अशा भांडे धुते आणि बेसिनच्या जवळ, तर बघा ओला कचरा सुका कचरा मी वेगळं वेगळंच टाकते आणि तिथं बकेटमध्ये जाऊन टाकून यायचं. म्हणजे नेहमी नेहमी जाऊन टाकायला मला कंटाळा येतो, म्हणून एकचदा सगळं काम झालं का मग मी टाकून येते, असं मी करत असते. आणि बघा आज भूमी बसली होती माझ्यासोबत गप्पा मारत आणि तिचे पप्पासुद्धा आले होते, काहीतरी काम होतं. तर मग ती म्हणत होती मम्मी माझ्यासोबतच गप्पा मार. आणि हे भांडे आहे ना, तर ते हे बाईच्या आयुष्यालाच पुजलेले आहेत, ते कधी सुटतच नाही. काही असो, रोजचं एक भांडं तिने जरी म्हटलं की मी आज कोणतंच भांडं नाही धुणार, तरी तिला ते धुवावंच लागतं. ते लग्नाच्या आधी वेगळं असतं आणि लग्न झाल्यानंतर धुवावेच लागतात. आणि ज्या कोणी ताई माझ्या बघत असतील त्या रिलेट करत असतील माझ्यासोबत की चला आपलं आहे कोणतरी बोलणारा, <laughs> तर मी बोलते आहे की आपल्याला हे काही सुटणारच नाही आहे, चला ठीक आहे आपण घरी राहतो तर आपण हे काम केलंच पाहिजे मनापासून, तर मी करते. बाकीच्या सगळ्या बायकाच करत असतात. तर अशी काही आमचा दिवस होता आणि आज मी खूप छान रेसिपी बनवली होती. तर मी आज बनवलं होतं फोडणीची खिचडी. तर साधी सिंपल मी फोडणीची खिचडी बनवली होती. तर ती एखाद दिवस मी तुम्हाला शेअर करेल. तर मी यूट्यूब चॅनलवरती सुद्धा आधी खिचडीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर कुणाला बघायचा असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की शेअर करेल. तर आधी आपलं कुकिंगचं चॅनल होतं, मग आता कुकिंग का बंद केलं, तर कुकिंगचं व्हिडिओ बनवण्यासाठी एक्स्ट्राचं जी मेहनत असते तीच तर करावीच लागते. परत त्याला एडिटिंगला 1 तास द्यावा लागतो, परत कुकिंगला 2 तास द्यावे लागतात आणि त्याच्यानंतर ती भांडी असतात ती वेगळी घासावी लागतात. त्यानंतर माझे 2 छोटे मुलं आहेत, त्यांना घ्यायला जाणं, आणणं, सांभाळणं, सगळं करणं मला थोडं जड जाऊ लागलं होतं आणि मग हेल्थ इश्यू यायला लागलं होतं. मग थोडे दिवस मी स्टॉप केलं होतं. म्हटलं चला ठीक आहे, आपले डेली व्लॉगलासुद्धा छान रिस्पॉन्स येतो आहे, तर म्हटलं चला आपण यासोबतच शॉर्टकट रेसिपी शेअर करेल. तसेच मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सँडविचची रेसिपीसुद्धा शेअर केली होती, तर ती जर हवी असेल तर तीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हवी असेल तर तुम्ही बघू शकता.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, आवडलं असेल तर नक्की शेअर करा. तर भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.